मित्रांनो नमस्कार. राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अनेक महत्त्वाच्या योजना राज्य सरकारकडून सुरू करण्यात आल्या. यातच महत्त्वाची योजना म्हणजेच गुलाबी ई रिक्षा म्हणजेच पिंक ई रिक्षा. तर यामध्ये कोणत्या महिला या ठिकाणी पात्र असणार आहे, कोणती सतरा शहरांना या ठिकाणी ही पिंक रिक्षा म्हणजेच गुलाबी रिक्षा देण्यात येणार आहे आणि ही योजना कशी आणि कधी राबवली जाणार आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पिंक रिक्षा योजना आता राज्यभर लागू होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना असणार आहे. सरकारी अनुदानातून महिलांना ही परिवहनपूरक या ठिकाणी जी काही पिंक रिक्षा आहे जी पर्यावरणपूरक आहे यासाठी ही रिक्षा या ठिकाणी देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून मिळणार वीस टक्केचं अनुदान तर बँकेतर्फे या ठिकाणी सत्तर टक्के कर्ज या ठिकाणी मिळणार आहे. लाभार्थी महिलांना केवळ दहा टक्केच या ठिकाणी खर्च करावा लागणार आहे. अशी ही या ठिकाणी पिंक ई रिक्षा योजना आहे. तर यामध्ये कर्जाच्या परतफेडीचा कालावधी पाच वर्ष आहे. अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष आहे. अर्थसंकल्प सादर करताना अजितदादा पवार यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वाची घोषणा केली होती. त्यांचा व्हिडिओसुद्धा पुढे दिलेला आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्या.
क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे. या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा करत केली होती. योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील सतरा शहरात दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल. या योजनेच्या करता ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.